हुपरी जवळ पाठलाग करत तरुणावर सशस्त्र हल्ला, थरारक घटना. तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला. हुपरी येथील पंचतारांकित वसाहतीत मोटरसायकलीचा पाठलाग करत अज्ञात चार हल्लेखोरांनी मंगळवार रात्री 9च्या सुमारास एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करत गंभीर जखमी केलं. नवनाथ बाळासाहेब चोरमुले, वय 23, राहणार तळंदगे, तालुका हातकणंगले असे जखमीचं नाव असून त्याला कोल्हापूर येथील CPR येथे दाखल करण्यात आलं आहे.
तळदंगे येथे राहणारा नवनाथ चोरमुले गावाकडे मोटरसायकलवरून जात होता. तळदंगे रस्त्याजवळ दोन मोटरसायकलवरून आलेल्या चार हल्लेखोरांनी पाठलाग करत नवनाथला अडवले व त्याच्या पाठीवर, तोंडावर, डाव्या बाजूला, हातावर, डोक्यावर, मागील बाजूला असे धारदार शस्त्राने वार केले. रक्ताच्या थारोळ्यात तो पावसात रस्त्यावर पडला होता. गावाकडे जाणाऱ्या काहींनी हुपरी पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलीस निरीक्षक NR Chokhade, Prasad Kolpe, Eknath Bhangare आदींनी घटनास्थळी भेट देऊन नवनाथला हुपरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. तेथून त्याला CPRमध्ये तातडीनं हलवण्यात आलं. जखमी नवनाथची परिस्थिती गरिबीची आहे. तो MIDCत कामाला जातो. घटनास्थळी काहींचे चप्पल आढळलं असून ते कोणाचं असा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांनी तातडीनं या भागात तपास मोहीम राबवली. या घटनेमागचं कारण समजू शकलं नाही. रात्री उशिरापर्यंत ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.